भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चिखलीमध्ये भव्य स्वदेशी खेळाचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ चिखलीनगर देहूगट यांच्या वतीनं स्वदेशी खेळाचा महाकुंभ या खेळाचं आयोजन म्हेत्रे उद्यान येथे करण्यात आलं होतं. त्यामध्ये लगोरी, लंगडी, विटी तांडू, काची, गोट्या, चकारी, रस्सीखेच, अंधारी कोशिंबीर, मामाचं पत्र, गचके, चिंचुके, भवरा, कांदा फोडी, कोया, साखळी, कागदाचा चेंडू, कागदाचं विमान, उडवा उडवी, काचकवड्या, संगीत खुर्ची, नौकायुद्ध, लड्डूफोड, चिरघोडा, कुलूप किल्ली, सापाची झोप, गावगुंड, तीन पाय शर्यत, वारे भोंदू, चिपरी टिपऱ्या, मर्दानी खेळ, कबड्डी, कराटे असे 32 प्रकारांच्या पारंपरिक पद्धतीचे खेळ खेळले गेले. लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी या खेळाचा आनंद घेतलाय. हे खेळ पाहण्यासाठी आणि खेळण्यासाठी एकूण 1035 नागरिकांची उपस्थिती लाभली. असे खेळ आयोजित केल्याबद्दल उपस्थित सर्व नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले. दर 3 महिन्यांनी अशा कार्यक्रमाचं आयोजन करत राहा अशी मागणीही केली आहे. खेळ खेळताना मुलांना दुखापत झाली किंवा खरचटलं तर डॉक्टर टोपले यांची टीम फर्स्ट एड प्राथमिक उपचारासाठी दिवसभर मैदानात होती. खेळ खेळताना मुलांचं डिहायड्रेशन थांबवण्यासाठी कलिंगण आणि सरबतची मुबलक प्रमाणात व्यवस्था केली होती. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व स्वयंसेवकांनी महिनाभर अथक परिश्रम घेतलाय.